नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, काही लोकांना रात्रीच्या वेळेस कपडे धुण्याची आणि रात्री वाळत घालण्याची बाहेर सवय असते. तर ही सवय किती घातक आहे हे आपण जाणून घेऊया. बघा, एक तर सायंकाळच्या वेळेस लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्यावेळेस काही महिला कपडे धुतात, हे चुकीचं आहे. एखाद्या वेळेस अशी वेळ येते की नाईलाजास्तव आपल्याला कपडे धुवावे लागतात, पण असं तुम्ही जर सतत करत असाल आणि रात्रीच्या वेळेस जर कपडे तुम्ही बाहेर वाळत घालत असाल तर खूप भयानक आहे. बघा, रात्रीच्या वेळेस कपडे बाहेर वाळत घालत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. बघा किती भयानक तुमच्यासोबत घडू शकते. अशी चूक टाळा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये जीवन सुलभ आणि आनंददायी बनवण्यासाठी अनेक मार्ग सांगण्यात आलेले आहेत. रात्रीच्या वेळी बाहेर सर्व अशुभ शक्तींचा जास्त वास असतो, त्या जास्त सक्रिय असतात, सर्व नकारात्मक गोष्टी जास्त सजग असतात. आपण जेव्हा कपडे धुतो आणि वाळत घालतो तेव्हा त्यांना एक प्रकारचा आपला सुगंध असतो, त्यामुळे त्या सुगंधाच्या शोधात त्या दुष्ट शक्ती जास्त आकर्षित होतात. आणि नवविवाहित स्त्रियांचे कपडे तसेच लहान मुलांचे कपडे जर आपण रात्रीच्या वेळी बाहेर घातले तर नकारात्मक शक्ती त्यांच्या कपड्यामध्ये प्रवेश करते. त्यामुळे लहान मुले सतत आजारी पडतात, चिडचिड करतात, आपल्याला तर काही समजत नाही, खूप रडतात. तसेच नवविवाहित स्त्रियासुद्धा सतत आजारी पडतात, त्यांचे काही केल्या आजारपण सुटत नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळेस कपडे धुवावीच लागली अशी वेळ आली तुमच्यावर तरी ते बाहेर वाळत घालू नका, ते घरातच सुकवा फॅनखाली किंवा एखाद्या दोरीवर टाकून, पण ती रात्रीच्या वेळेस अशी बाहेर वाळत घालू नका. आपल्याला कारण तर काही समजत नाही, पण बघा लहान मुले रडायला लागली ना खूप रडतात, आपल्याला काहीच कळत नाही. पण हेच कारण असतं की ज्यावेळेस आपण त्यांचे कपडे सुकायला बाहेर टाकलेले असतात ती रात्रभर तशीच राहतात, आपण दुसऱ्या दिवशी काढतो आणि मग ती त्यांना घालतो. हे खूप चुकीचं आहे. तुम्ही जर असं करत असाल तर असं अजिबात करू नका. कपडे एक तर ही वेळच नाही की संध्याकाळची कपडे धुण्याची, पण तरी ही वेळ आली तरी आपण धुतो. काही कारणास्तव आपल्याकडनं सकाळची राहून जातात, आपण कधी कुठं बाहेर गेलेलो असतो किंवा काही कामानिमित्त आपल्याकडनं राहतात, पण ती कपडे धुतलेली रात्री कधीच बाहेर वाळत घालायची नाहीत, ती आपल्या रूममध्येच वाळत घालायची असतात. त्याचे परिणाम खूप गंभीर होतात, पुढे आपल्याला काही समजत नाही. पण हे काही अशी कारणं असतात, आपल्या हातून हे अशा चुका होतात की ते आपल्यालासुद्धा कळत नाही. या छोट्या छोट्या चुका जर आपण टाळल्या तर येणाऱ्या प्रसंगांना आपल्याला तोंड द्यावे लागत नाही. तर हा होता छोटासा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.